नमस्कार. शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भात दिलासादायक बातमी आलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा निवडणुकाआधी शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ असे आश्वासन दिले होते. हाच मुद्दा आज विरोधकांनी राज्य सरकारला अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीचं काय झालं असा सवाल केलेला आहे. यामुळे राज्य सरकारवर दडपण आता वाढलेलं असून याच अनुषंगाने राज्य सरकारकडून कर्जमाफीचा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामधील तब्बल दोन लाख रुपयेपर्यंतचे कर्जमाफ केले जाणार आहे. तसेच तीन हजार एकशे चार लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. यात राष्ट्रीय बँका, मध्यवर्ती बँका, ग्रामीण बँका, प्रादेशिक बँका आणि कृषी पतसंस्था तसेच शेतकऱ्याचे जून दोन हजार चोवीस पूर्वीचे कर्ज माफ केले जाणार आहे. यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. तर मुख्यमंत्री पुन्हा म्हणाले की नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यात आम्ही आपणास शब्द दिल्याप्रमाणे एक हजार रुपयाची वाढ करून आता दोन हजार ऐवजी तीन हजार रुपये शेतकरी बांधवाच्या खात्यात जमा होणार आहेत. तसेच दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांच्या हस्ते याच माध्यमातून अर्थसंकल्प सादर होणार आहे. याबाबत आम्ही कर्जमाफी करू असे आश्वासन मुख्यमंत्री यांनी दिलेले आहे. तर मित्रांनो, अशाच बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.